नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे द ग तटकरे कला आणि वाणिज्य महाविद्यालय tala येथे दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी पदवी प्रमाणपत्र वितरण सोहळा पार पडला. या समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून प्रांजल झा उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री चंद्रकांत रोडे हे होते. या समारंभासाठी संस्थेचे विश्वस्त श्री मारुती शिर्के, संस्थेचे उपाध्यक्ष श्री पुरुषोत्तम मुळे, संस्थेचे सचिव श्री मंगेश देशमुख, प्राथमिक विभागाचे चेअरमन श्री किरण शेठ देशमुख, जोशी प्रशाला पन्हेळी गायमुखचे चेअरमन श्री श्रीराम कजबजे, कार्यकारी मंडळाचे सदस्य श्री दीपक कोटिया, संस्थेचे सदस्य श्री चंद्रकांत खातू आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सन दोन हजार एकवीस बावीस व बावीस आणि तेवीस या शैक्षणिक वर्षातील एकूण एकशे सोळा विद्यार्थ्यांना पदवी आणि पदव्युत्तर विभागातील पदवी प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक महाविद्यालयाचे परीक्षा विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर भगवान लोखंडे यांनी केले. या माध्यमातून पदवी प्रमाणपत्र वितरणामागील महाविद्यालयाची व विद्यापीठाची भूमिका, महाविद्यालयाचे संस्थात्मक वेगळेपण, शैक्षणिक वर्ष दोन हजार एकवीस आणि बावीस व बावीस आणि तेवीस या शैक्षणिक वर्षातील महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेतला. तसेच प्रमुख अतिथी प्रांजल झा यांचा परिचय करून दिला. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नानासाहेब यादव यांनी महाविद्यालयाच्या या संक्रमण काळात महाविद्यालय परत उभारी घेईल असा विश्वास व्यक्त केला. संस्थेचे सचिव श्री मंगेश देशमुख यांनी महाविद्यालयामध्ये राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांचा आणि पायाभूत सोयी सुविधांचा वापर येथील विद्यार्थ्यांनी या पुढील काळातही प्रभावीपणे करून घ्यावा असं आवाहन केलं. प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले प्रांजल झा यांनी कोणत्याही क्षेत्रामध्ये आपले स्थान निर्माण करायचं असेल तर आपल्या ध्येयाप्रती बांधिलकी बाळगणं सर्वाधिक महत्त्वाचं असतं हे स्व उदाहरणावरून स्पष्ट केलं. tala परिसरामध्ये उद्योग क्षेत्रामध्ये आणि रिअल इस्टेटमध्ये आपले एक वेगळं स्थान निर्माण करताना सात आठ वर्ष सहकारी मित्रांसोबत त्यांनी जी मेहनत घेतली याचीही त्यांनी मांडणी केली. महाराष्ट्र भूमी ही उद्योग व्यवसायासाठी सुपीक भूमी आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये खऱ्या अर्थानं आकलन शक्ती आणि ग्रहण क्षमता मोठ्या प्रमाणात असते. त्यांना या महाविद्यालयाच्या माध्यमातून योग्य ते मार्गदर्शन मिळेल व आपण जीवनाच्या विविध क्षेत्रामध्ये त्यांचा निश्चितच उपयोग कराल असा विश्वास व्यक्त करून सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. अध्यक्षीय भाषणात श्री चंद्रकांत रोडे म्हणाले की महाविद्यालयाच्या उभारणीमध्ये संस्था सातत्यानं प्रयत्नशील आहे. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये निर्माण केलेल्या आव्हानाचाही आपण तेवढ्याच ताकदीनं सामना करू.
त्यासाठी या महाविद्यालयातून पदवीधर म्हणून बाहेर पडलेल्या विद्यार्थ्यांनी आपल्या गावाशी, आपल्या महाविद्यालयाशी आपले नाते कायम ठेवावे. आपल्या भागातील स्थलांतराची समस्या सोडवण्यासाठी तरुणांनी आपल्या ज्ञानाचा उपयोग करावा असं आवाहन केलं. त्याचबरोबर जीवनाच्या कोणत्याही क्षेत्रामध्ये पुढे जात असताना निरोगी जीवन आणि समृद्ध जीवन जगण्यासाठी व्यसनांपासून आपण कोसोदूर राहावं असंही त्यांनी कळवलं. पदवी स्नातक विद्यार्थ्यांच्या वतीनं प्रातिनिधिक स्वरूपात बोलताना ध्रुव राऊत या विद्यार्थ्याने महाविद्यालयानं मागील तीन वर्षात आमच्या जीवनाला वळण देण्यासाठी जे विविध उपक्रम राबवले, जे आम्हाला मार्गदर्शन केले, त्याचा आम्हाला आमच्या पुढील जीवनासाठी पदोपदी उपयोग होत आहे असं मान्य केलं व या महाविद्यालयासाठी आम्ही नेहमीच कटिबद्ध असू, ज्या ज्यावेळी महाविद्यालयाला आमची गरज पडेल त्या त्यावेळी महाविद्यालयाच्या सोबत असू असे सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं आश्वासन दिलं. यावेळी सर्व पदवी आणि पदवीधर विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पदवी प्रमाणपत्रांचं वितरण करण्यात आलं. या सोहळ्यापूर्वी माजी विद्यार्थ्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आभार डॉक्टर राजाराम थोरात यांनी मानले, तर कार्यक्रमाचे निवेदन प्राध्यापक भरत चाळके यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर, संस्थेचे पदाधिकारी, ग्रामस्थ, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
को देख के मुझे अपने ग्रेजुएशन करने का याद आ रहा है. इतने ज़्यादा साल भी नहीं हुए हैं, आठ दस साल ही हुए हैं मुझे भी ग्रेजुएशन किए हुए. तो आप भी, आपके लिए होपफुली मैं एक इंस्पिरेशन जैसे हो सकता हूँ कि आप इतने टाइम पे भी आप एक सर्टन लेवल पे आप आ सकते हैं. उसका सिर्फ मैं सिर्फ यही बताना चाहूँगा कि इसका एक सीक्रेट है कि आपको मेहनत करते रहना है. आपको हो सकता है रिजल्ट इमीडिएट नहीं मिलेगा, पर आप मेहनत करते रहो, नीचे अपना सर नीचे रखा करो, मेहनत करो, अपने काम पे ध्यान रखो, अपने आप आपके पास सब कुछ सक्सेस आपकी तरफ आने लगेगा. वो आपको हमेशा याद रखना है. और एक और चीज़ है कि आपको कभी भी गिव अप नहीं करना है. कभी भी लगेगा कि अरे यार इतना हो गया, अटक रहा हूँ, नहीं हो पाएगा, ये नहीं हो पाएगा, वो कभी नहीं सोचना. आपको करना है कि अगर मैं नहीं करूँगा तो और कौन करेगा. बस ये आप इतनी बहुत छोटी सी चीज़ है, पर आप अगर याद रखोगे तो आपको ज़िंदगी में कोई भी प्रॉब्लम आएगी तो वो आसानी से सॉल्व हो जाएगा आपका. जब हमने यहाँ पे एरो विलेज का काम शुरू किया था, उस टाइम पे ना कुछ एरो विलेज ये सब उसका कुछ भी नहीं था. बस वहाँ पे एक पहाड़ी था, थोड़ा पत्थर था, लाल मिट्टी थी और कुछ नहीं था, और जंगल था. जंगल अभी भी हम लोग ने उसको बचा के रखा हुआ है. मेन चीज़ है हमारा था कि इस जंगल को हम फेमस कैसे बनाएं. कोई भी, हम लोग पूरी दुनिया घूमने जाते हैं, बोलते हैं कि यहाँ पर ये है, वहाँ पर वो है. हमारे यहाँ पे कोंकण एरिया में इतना सब कुछ है जो आपको फिर दुनिया के बाहर जाने की ज़रूरत ही नहीं है कहीं पे भी, पर लोगों को मालूम नहीं था. तो मेरा एक यही मोटिव था कि मैंने पूरी दुनिया इतनी घूमी हुई है, पर मुझे ये था कि इंडिया के बारे में लोगों को यहाँ पे आके बात करना चाहिए कि ये मैंने कभी नहीं देखा अपनी ज़िंदगी तो मेरा बस इतना सा ही मोटिव था. आज फिर हम लोग ने जब काम शुरू किया, उसके लिए हम लोग ने भी कम से कम छः सात साल लगे करते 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 करते, बहुत मुश्किलें आई, पर यहाँ पे सब Tala पूरे तालुका में, मानगांव पूरे एरिया में हम लोग को बहुत सपोर्ट मिला आप लोग का. हर छोटी चर्च में जहाँ पे भी कुछ भी होता था, सब जगह हम लोग को बहुत सपोर्ट मिला था आप लोग का. जबकि मैं महाराष्ट्र नहीं हूँ, पर मुझे अब तो मुझे लगता है कि मैं अब यहाँ पे रह के एक मराठी इंसान ही बन गया हूँ. तो ये एक आप लोग के लिए एक बहुत, मतलब आपको आपके नेचर का दिखाता है कि आप लोग कैसे, कोई एक बाहर वाला भी कोई अगर आए तो आप उनको कैसे कंफर्टेबल अपने में बना लेते हैं. आज मैं इनके साथ बैठा हुआ, इन लोगों सब की उम्र मुझसे दुगना है तब भी, और इनसे मैं इतना सीख चुका हूँ ऑलरेडी इतना ज़्यादा आधा एक घंटे में ही रह के. आप लोग तो यहाँ पे इनके साथ हमेशा रहते हैं, तो ये आपके लिए भी एक प्रिविलेज है कि आपको ऐसे college में शिक्षा मिली है. शिक्षा जहाँ तक कि इस college की एक्चुअल हिस्ट्री ऑलमोस्ट दो सौ साल पुरानी है, मेरे college की भी हिस्ट्री उतनी पुरानी नहीं थी. तो ये आपको भी एक गर्व से होना चाहिए कि मैं मैंने Tala में यहाँ से अपनी शिक्षा की है, ताकि आप जब कभी भी आप जहाँ पे भी जाए, इंडिया में भी जाओ या कभी भी बाहर जाओ, तो आप गर्व से बोल सकते हो कि मैंने मेरे college की हिस्ट्री दो सौ साल पुरानी है और नहीं कि सिर्फ बीस पच्चीस साल पुरानी. तो ये आपको खुद रहना चाहिए. आपको अपने देश, अपने एरिया, जहाँ से भी आप आते हो, उस पर आप अपना गर्व रखोगे, अपना छाती सीना एकदम तान के रखोगे, तो आप सब कुछ जो भी आपको ज़िंदगी में सब कुछ अचीव कर पाओगे. बस, और मैं ज़्यादा कुछ नहीं बोलूँगा और सबको ऑल the best और कंग्रेचुलेशन.
तळ्यामध्ये एक अतिशय सुंदर असा उद्योग म्हणायला पाहिजे किंवा एक विलेज विलेज संकल्पना घेऊन आलेले झा कुटुंबीय यांच्याकडून एरो विलेजची स्थापना झालेले त्याचे डायरेक्टर, त्यांचा मुलगा आज आपल्या इथे तुम्हाला पदवी देण्यासाठी इथे आलेले आहेत. त्यांचं स्वागत आणि त्याप्रमाणे त्यांचा हे पदवी देण्याच्या बाबतीतला तुमचा त्यांना त्यांच्याकडे सुद्धा डबल पदवी पदवी आहे, एम टेक झालेले आहेत. हे मणिपाल युनिव्हर्सिटीमधून कर्नाटकमधनं डबल मगाशी सांगितल्या लोखंडे सरांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचं ग्रॅज्युएशन आणि एम टेक आणि बी टेक आणि एम टेक हे दोन्ही पदवी संपन्न झालेले आहेत. त्याचबरोबर या संस्थेचे अध्यक्ष व इतर पदाधिकारी, विश्वस्त आणि पदाधिकारी, आज प्रथमतः तुमचं सर्व विद्यार्थ्यांचा एकवीस बावीस आणि बावीस तेवीसच्या विद्यार्थ्यांचं सर्वांचं अभिनंदन. आज तसं म्हणायला गेलं तर ही पदवी तुम्ही मिळवलेत ही खडतर ह्याच्यातनं मिळवलेली आहेत, कारण तुमच्या प्रवेश ज्यावेळी झाला त्यावेळी कोविडचं राज्य होतं आणि त्याप्रमाणे इथे आपण ऑनलाईन ऑफलाईन ह्या ह्याच्याप्रमाणे तुम्ही प्रवेश घेऊन त्याप्रमाणे तुम्ही शिक शिकत होता. पण ह्या संस्थेच्या मार्फत तुमचं अभिनंदन करावंसं वाटतं ही पदवी घेताना, का तुमच्या सहकार्यामुळे ह्या संस्थेने आपल्या कॉलेजचं नाव उज्ज्वल केलं. आता दूरवरनी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ज्या कॉलेजनी ज्या ज्या सुविधा उपलब्ध करून दिल्या त्याचा तुम्ही योग्य प्रमाणे वापर करून त्याचा ज्ञानाच्या बाबतीतलं ज्ञान तुम्ही पदवी संपन्न केले, त्याच्याबरोबर इतर ज्या फॅसिलिटीज शहरी भागामध्ये जे college देतं त्या आम्ही इथे तुम्हाला प्रोव्हाइड केला केल्या, त्या तुम्ही स्व स्वतंत्रपणे प्रत्येकाने त्याच्यामध्ये सहभाग घेऊन ह्या कॉलेजचं नाव उज्ज्वल केलं. जसं आपण त्याच्यासाठी गेल्या वर्षी नॅक ही म्हणजे जसं एक इन्स्पेक्शन असतं कॉलेजच्या ह्या ह्याचं इन्स्पेक्शन असतं, ह्या इन्स्पेक्शनमध्ये मुख्य सहभाग असतो विद्यार्थ्यांचा. तुमचं विशेष अभिनंदन मला का करायचं आहे, कारण तुम्ही सर्वांनी त्या परीक्षक जे आले होते त्या परीक्षकांच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं स्वतः सहभाग घेऊन स्वतः दिलं. आम्ही कदम सरांनी गाईड केल्याप्रमाणे, लोखंडे सरांनी गाईड केल्याप्रमाणे तुम्ही स्वतंत्रपणे त्याचं अंमल करून त्याप्रमाणे त्यांना इथे काय आम्ही कॉलेजमध्ये काय काय सुविधा उपलब्ध करून देतो याची माहिती करून घेऊन त्याप्रमाणे त्यांना सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली आणि त्यामुळे हे सुंदर असं यश नॅकचं आज raigad जिल्ह्यामध्ये ए ग्रेडचं college कुठलं आहे तर द ग तटकरे कला व वाणिज्य विद्यालय tala हे नाव युनिव्हर्सिटीमध्ये झालं. त्याच्यानंतर दुसरा कार्यक्रम आपण घेतला. सगळ्या कॉलेजच्या युनिव्हर्सिटीच्या ह्या ह्याच्यामध्ये किती प्रकारचे भाग सहभाग असतात. युवा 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 महोत्सव हा कार्यक्रम आपण घेतला. विरोध झाला बराचसा, इकडे तिकडे विरोध झाला, एवढा मोठा कार्यक्रम आपण कशा करता घ्यायचा, पण तुमच्या सहकार्याने आपण सगळे आम्ही संस्थाचालक सहभाग घेऊन त्याचा पुरेपूर तुम्हाला फायदा झाला. त्या आजपर्यंतच्या ह्या युवा महोत्सवामध्ये कुणाला माहिती आहे? तुम्हाला माहिती आहे? आम्हाला पण माहिती नव्हतं. बत्तीस प्रकारचे युवांचे प्रकार स्पर्धा असतात. बत्तीस प्रकारच्या स्पर्धा या युवा महोत्सवात असतात. आपण किती दहा ते आठ दहा स्पर्धांना तोंड देत होतो. ह्याच्या पुढची तुमची पिढी आहे, आता पुढची जी बॅच आहे ती नक्कीच पुढच्या वर्षी बत्तीस स्पर्धामध्ये भाग घेईल ही तुमच्या पाठीवर तुम्ही त्या मुलांकडनं तयार करून घ्याल अशी माझी खात्री आहे. कारण तुमच्यातले जे काही प्रतिनिधी आहेत हे चांगल्या प्रकारे सगळ्यांना सहभाग घेऊन सगळ्यांच्या सहकार्याने सर्व गोष्टी करत असतात. आज युवा महोत्सवाच्या यशामुळे आपलं एक युनिव्हर्सिटीमध्ये नाव झालं. मुंबई युनिव्हर्सिटीच्या सारख्या ठिकाणी मुंबई युनिव्हर्सिटीच्या कुलगुरूंनी आपल्याला स्पेशल कौतुकासाठी, कारण ह्या जो युवा महोत्सवाचा जो कार्यक्रम घेतला अक्षरशः आपण चार दिवसात ठरवला आणि चार दिवसात ठरवून तो आपण यशस्वी केला आणि त्या ह्याला त्याचं कौतुक म्हणून मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये आपल्याला कुलगुरूंच्या हस्ते त्या कार्यक्रमाच्या बदल्यात आपल्याला एक कॉलेजला certificate मिळालं. आणि हे कुठले केवळ सहकार्य कुणाचं, तुमचं सगळ्यांचं सहकार्य, तुम्ही जे आज ग्रॅज्युएट झालेले आहात त्यांच्या सहकार्यामुळे आपल्याला हे यश मिळालं. तर त्याबद्दल तुमचे सर्वांचे मी आभार मानतो. आणि तुम्ही वेळप्रसंगी मी काही काही प्रसंगी तुम्हाला ओरडत होतो, आमच्या प्राध्यापकांना ओरडत होतो की बाबा नाही, हा कार्यक्रम ह्याच पद्धतीत झाला पाहिजे. त्याच्याबद्दलही तुम्ही माझा रागावण्याचा स्वभाव ऐकून घेऊन तुम्ही त्याबद्दल मी आभारी आभारी आहे. तर आता ह्याच्या पुढे तुम्हाला ह्या स्पर्धा युगाच्या मध्ये आता दूरवानी सांगितलं, इतर ह्या कार्यक्रमामध्ये आपण स्पर्धा युगात प्रवेश करतोय. आता ह्या स्पर्धा युगातल्या ग्रॅज्युएशन नंतर आता तुम्हाला प्रवेश करायचा आहे आणि ह्या खऱ्या अर्थाने तुम्हाला जगामध्ये तुमचं नाव उज्ज्वल करणार. हे नाव उज्ज्वल करताना तुम्हाला संस्थेची जाणीव पाहिजे. आता प्रत्येकाने बाहेर पडताना आपलं इथे नाव, नंबर तुमचा इथे रजिस्टर करा. माजी विद्यार्थी तुम्ही कुठले आहात, द ग तटकरे कला व वाणिज्य विद्यालय Tala इथले माजी विद्यार्थी आहात. तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे द ग तटकरे कला व वाणिज्य विद्यालय Tala याचे तुम्ही विद्यार्थी आहात. हे जगामध्ये सगळ्यांना समजलं पाहिजे आणि तुमची गुणवत्ता तुम्ही तळ्याचं नाव उज्ज्वल करून, संस्थेचं नाव उज्ज्वल करून तुमच्या भावी आयुष्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल असं द बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो.
पदवीपर्यंत शिक्षण पूर्ण करून आज पदवी प्रदान केली, त्याबद्दल मनापासून आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो.
कारण आयुष्याच्या ज्या सुरुवात जी आपण करत असतो तेव्हा आपल्याला आयुष्यामध्ये कधीतरी कोणतरी विचार विचारत असतो की आपलं शिक्षण किती झालं. किमान ते शिक्षण किती झालं हे सांगत असताना आपण निश्चित ह्या जगामध्ये आपण सांगू शकता की मी पदवीधर आहे. पदवी प्रदान केल्यानंतर आपण आयुष्यामध्ये काय करणार आहोत हा पुढचाच प्रश्न आहे, परंतु किमान आयुष्याच्या ह्या बाजारामध्ये आपण पदवीधर आहोत याचं समाधान निश्चितच आपल्या सर्वांना आजपासून मिळालेलं असं मला वाटतं. आपण जे काही ज्ञान घेतलेलं आहे, जे काही शिक्षण घेतलं आहे त्याचा उपयोग निश्चितच आपल्याला आपल्या जीवनामध्ये होईल. तो कधी होईल, कोणत्या वेळेला होईल, कसा होईल हे मी आज सांग म्हणजे मी सांगून तुम्हाला पटणार नाही, परंतु ज्या ज्या वेळेला जे जे अनुभव तुम्हाला येतील त्याच्यातनं निश्चितच आपल्याला आपल्या सरांनी जी काय माहिती दिली, आपल्या सरांनी जे काय आपल्याला शिकवलं किंवा आपल्या जे सरांनी जे काय आपल्याला वेळोवेळी सुचवलं ते त्या त्या वेळेला तुम्हाला निश्चितच आठवेल. आपल्या सर्वांना कल्पना आहे की आपण सर्वजण हे जे विद्यार्थी इथं बसलेले आहेत ते काही विद्यार्थी म्हणून शिकले असतील, काही काहीतरी काम करत करत शिकले असतील, काहींनी नोकरी करत करत हे ही पदवी प्राप्त केली असेल. अर्थात वेगवेगळ्या देशामध्ये सुद्धा असंच असतं की शिकत असताना काही मंडळी नोकरी करत असतात किंवा भारतातून कॅनडामध्ये गेलेले विद्यार्थी असतील, युकेमध्ये गेलेले विद्यार्थी असतील, हे तिथे शिक्षणाबरोबरच जॉब सुद्धा करत असतात. त्यामुळे आपण हे शिक्षण घेत असताना काहींनी नोकरी पत्करली असेल, काही व्यवसाय छोटा छोटा करून पदवी घेतली असेल, हे निश्चितच तुम्हाला भविष्यामध्ये उपयोगी ठरणार आहे असं मला वाटतं. विद्यार्थी मित्रांनो, की आपण ज्या कॉलेजमध्ये शिकला, ज्या विद्या ज्या शिक्षकांनी आपल्याला शिकवलं त्या शिक्षकांचं सदैव नाव आपण जपण्याचा प्रयत्न कराल, त्या संस्थेचं नाव मोठं करण्याचा प्रयत्न कराल आणि ज्या आईवडिलांनी तुम्हाला इथपर्यंत आणलं त्या आईवडिलांचं सुद्धा नाव मोठं करण्याचा निश्चितच आपण प्रयत्न कराल. आपल्या सर्वांना कल्पना आहे की आम्ही समोर जे बसलेले आहोत ते सर्वजण ह्याच शाळेचे विद्यार्थी आहोत, ह्याच संस्थेतले पदाधिकारी असो तरी ह्याच शाळेचे कोण ना कोणतरी आहोत आणि मग आम्ही आस्ते आस्ते पुढे गेलो आमच्या जीवनामध्ये. त्यामुळे आता हा सरांनी आपल्याला इथं सांगितलं की सक्सेस हा काय लगेच मिळतो अशातला भाग नाही, थोडा वेळ जावा लागतो. आपण तुम्ही मेहनत करत राहिलात, तुम्ही लक्ष कॉन्सन्ट्रेट म्हणजे कॉन्सन्ट्रेशन जर एखाद्या गोष्टीवर जर नीट केलं तर निश्चितच यश आपोआप तुमच्यापर्यंत भविष्यामध्ये येईल. थोडंसं वाट बघायची वेळ लाग येते, ती वाट बघणं आपल्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. कोण माणूस कुठे जाऊन यश संपादन करेल हे आपल्याला सांगता येत नाही. म्हणून आजचे प्रमुख पाहुणे आपण जे इथं बोलवले की त्यांनी पदवी घेतली कुणीकडे, कर्नाटकमध्ये त्यांनी पदवी घेतली मणिपूर याच्यातून, आणि तिथे शिकल्यानंतर आज तळ्यासारख्या जिथून आपली लोक मुंबईला काहीतरी नोकरी करण्यासाठी जात आहेत, मुंबईला काहीतरी करण्यासाठी जात आहेत, त्या पनवेलमध्ये येऊन त्यांनी त्यांचं म्हणजे वडीलधारी मंडळी असेल किंवा त्यांची जी काही कमिटी असेल त्यांनी पाच सहा वर्ष काम केलं. आणि आज तळ्याच्या गुगल नकाशामध्ये पाहिलं की तळ्यामध्ये काय प्रसिद्ध आहे, तर किल्ला प्रसिद्ध आहे, सी डी देशमुख तळ्याचे आपले पहिले अर्थमंत्री, त्याच्यासाठी तळा प्रसिद्ध आहे, विविध गोष्टींसाठी तळा प्रसिद्ध आहे, कडेला असलेली कुडा कुडा लेणी असेल तिच्यासाठी तळा प्रसिद्ध आहे. तसंच आज तळ्याच्या गुगल मॅपवर जर आपण पाहिलं तर रिसॉर्ट जर राहायचं ठिकाण कुठं काय आहे असं जर तपासलं तर आपल्याला दोन गोष्टी दिसतात, एक एरो विलेज आणि दुसरं छाबरांचं फॉरेस्ट हिल. म्हणजे मला हे माहीत नाही, परंतु जेव्हा माझे मुलं हां माझी मुल माझी मुलं जेव्हा आता म्हणजे माझा मुलगा जेव्हा आता बाहेर शिकतोय तेव्हा त्याचे विद्यार्थी त्याचे जे काही मित्र तिथले आहेत ते म्हणतात, तो जेव्हा सांगतो की तळ्यामध्ये काय फार नाही हो, तुमच्या तिकडे काहीतरी असेल, तेव्हा ते सांगतात तळ्यामध्ये फार कसं नाही, तळ्यामध्ये पण चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत त्या आम्हाला गुगल मॅपवर दिसतात, तू मुद्दामच आम्हाला तळ्याला येऊ दे म्हणून कदाचित हे सांगत असतील. आज जे झा सर इथं आहेत तुमच्यासमोर आहे, तुम्हाला इथल्यांना किती माहिती असेल मला माहीत नाही, परंतु तिथं चार्टर्ड विमान लँड होतं, दोन किलोमीटरची धावपट्टी तिथे आहे. आपल्यापैकी कुणी तिथं पाहिलं असेल मला माहीत नाही, परंतु दर रविवारी एक दोन व्हिजिट्स मुंबईतून त्या विमानाने इथे त्यांचे ग्राहक येत असतात. म्हणजे तळ्यासारख्या ठिकाणी जर आम्हाला कोणीतरी सांगितलं असतं दहा वर्षापूर्वी की चार्टर्ड विमान उतरेल किंबहुना हेलिकॉप्टर उतरून काही मंडळी तिथे येतील, तर ते आम्ही म्हणलो असतं काय तुम्हाला काय कळतं की नाही, काही बोलताय. परंतु जी माणसं शिकलेली असतात, जी माणसं काहीतरी ध्येयाने वेडी असतात, जी माणसं आयुष्यात काहीतरी करावं असं ठरवतात, ती निश्चितच त्या यशापर्यंत जातात, ती कुठेही असली तरी त्या यशापर्यंत पोहोचतात. आणि त्याचं उदाहरण तुमच्यासमोर आता इथे झा सर बसले. त्यामुळे मला तुम्हाला एवढं सांगायचं की आज पदवी प्रदान करत असताना तुमच्यावर एक मोठी जबाबदारी झाली की तुम्ही नुसती ती पदवी घरामध्ये लावली तर तुम्हाला काय मिळणार आहे अशातलं काय नाही. आजपासून तुम्हाला विचार करावा लागेल, आत्तापासून तुम्हाला विचार करावा लागेल की जो तुम्ही कदाचित केलेलाही असाल की मला भविष्यामध्ये अमुक ठिकाणी पोहोचायचं आहे आणि ते पोहोचण्यासाठीचे प्रयत्न तुम्हाला आता सुरू करावे लागतील. आता जर तुम्ही गप्प बसलात किंवा आपण आता काही हालचाल केलत नाही तर मात्र तुमचे आईवडील असतील, तुमचे शिक्षक असतील किंवा तुमच्या गावातली मंडळी असतील की जी तुमच्यापेक्षा कमी शिकलेली असतील, ती सुद्धा म्हणतील की बाबा आयुष्यात तू पदवी मिळवलीस पण तू केलंस काय, असा प्रश्न निर्माण होऊ नये असं जर आपल्याला वाटत असेल तर मात्र आपल्याला अत्यंत जबाबदारीने भविष्यामध्ये वागावं म्हणजे राहावं लागेल. दोन तीन गोष्टी सांगत असताना आपण व्यसनांपासून लांब राहिलं पाहिजे ह्याची सुद्धा काळजी घ्यावी. अर्थात ही गोष्ट फक्त मुलांसाठी आहे अशातलाही भाग, आता मुलींनी ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे की अनेक मुली मुलं मुली जेव्हा आपल्याला व्यवस्थित काम मिळत नाही, आपल्याला व्यवस्थित संधी मिळत नाही किंवा आपण जे काही करतोय त्याच्यामध्ये कदाचित लगेच यश मिळत नाही, अशा वेळेला नको त्या गोष्टीकडे जाण्याची शक्यता असते. परंतु तुम्ही सर्वजण विद्यार्थी धग तटकरे कॉलेजचे विद्यार्थी आहात, लोखंडे सर असतील, यादव सर असतील किंवा अन्य तुमचे जे इथं कदम सर असतील, यांनी तुम्हाला शिकवलेलं आहे. त्यावेळेला तुम्ही सर्वांनी एक गोष्ट ध्यानात धरली पाहिजे की आम्ही आमचं यश मिळेल तेव्हा मिळेल, परंतु आम्ही ह्या सगळ्या गोष्टीवर सुद्धा पथ्य पाळू. नाही तर अन्य नाही तर काय होतं की माणूस पदवीपर्यंत पोचतो आणि मग गडबड कर सुरुवात होते की त्याला असं वाटतं अरे काय. काल परवाच मोतीराम म्हणजे तळ्याला college म्हणजे वकील आमच्या उसळायचे तळ्यातलेच एक वकील की चांगला हुशार माणूस, एम एस सी करून त्यांनी वकिली केली, परंतु दुर्दैवाने आयुष्यामध्ये जे यश मिळायला पाहिजे होतं ते यश न मिळाल्यामुळे माणूस कुठेतरी चुकीच्या दिशेला आणि व्यसनाच्या दिशेला जातो आणि मग त्याच्यातून त्याचा शेवट मृत्यू लवकर जवळ येण्यामध्ये होतो. तर माझी तुम्हाला सर्व विद्यार्थी मित्रांना विनंती आहे की आपण जे काही शिकलोय, आपण जिथं कुठे काही यश मिळवलंय ते यश जर आपल्याला सांभाळायचं असेल तर आपल्याला निर्व्यसनी निश्चितच राहावं लागेल आणि कर्तृत्व आपलं सिद्ध करावंच लागेल. मग ते कुठल्याही क्षेत्रामध्ये करा. म्हणजे तुम्ही बी कॉम झालेला आहात म्हणजे बँकेमध्येच नोकरी मिळाली पाहिजे तोपर्यंत मी काय थांबेल असं काही नाही. तुम्ही बी ए झालात म्हणजे अमुकच मी काहीतरी करेल, मी एम कॉम म्हणजे मी कदाचित शिपायाचं काम करणार नाही असं मनामध्ये आणण्याचं कारण नाही. परवाच्या दिवशी किरण शेठ एका संस्थेमध्ये गेले होते, त्या संस्थेतला जो प्रमुख आहे, जसं आम्ही इथं बसलेलो आहोत असा जो प्रमुख आहे, त्यांचं काय नाव किरण शेठ बोलत काळवणकर म्हणून जे सर आहेत, त्यांनी एक संस्था निर्माण केली. तर ते सर त्यांनी सांगितलं की मी कोण होतो, तर ते म्हणले मी हेल्मे रेल्वेमध्ये हमाल म्हणून काम सुरुवात केली. रेल्वेमध्ये ते हमाल म्हणून लागले, त्याच्यानंतर गँगमन झाले, त्याच्यानंतर त्यांनी थोडासा अभ्यास केला, काही परीक्षा दिली, ते टी सी झाले, त्याच्यानंतर ते क्लार्क वगैरे त्यांच्या चांगल्या चांगल्या गोष्टी त्या रेल्वेत गेले. इथपर्यंत देणं थांबता त्यांनी शेवटी रेल्वेची नोकरी सोडली आणि म्हटलं याच्यापेक्षा आणखी मला काहीतरी वेगळं करायचं आहे. आणि मग त्यांनी एक संस्था निर्माण केली आणि ती संस्था पंधरा वीस वर्षामध्ये, पंधरा सोळा वर्षामध्ये ती ऊर्जित म्हणजे चांगल्या मोठ्या अवस्थेकडे त्यांनी नेली. याचा अर्थ हमालीचं काम करणारा माणूस, आता आपण हमालाकडे बघत असताना फार खालच्या दर्जाकडे बघतो, कदाचित खाली असलेल्या शिपायाकडे बघताना आपण खालच्या दर्जाकडे बघणे खाली पाहतो, परंतु खाली असतानाच माणूस कधी कधी वर जाऊ शकते. जर तुम्ही मनामध्ये जर नक्की केलं तर तुम्ही आज जिथं कुठं आहात, आज तुम्हाला कदाचित मनाप्रमाणे एखादं काम मिळणार नाही, आज कदाचित तुम्हाला अपेक्षित एखादी गोष्ट मिळणार नाही जी तुम्ही ठरवले, पण तिच्या सम त्याच्यासाठी तुम्ही जर सुरुवात केली तर निश्चितच अपेक्षेपेक्षा सुद्धा जास्त तुम्हाला यश मिळू शकतं. हे सुद्धा आजच्या या पदवीदान समारंभाच्या निमित्ताने मी तुम्हाला सुचू शकतो, कारण मी सुद्धा तुमच्यासारखाच एक बीकॉमचा ग्रॅज्युएट आहे, त्याच्यापेक्षा काय माझं वेगळं शिक्षण झालेलं नाही. परंतु तळ्यासारख्या ठिकाणी राहून माझा छोटासा जो व्यवसाय आहे तो नीट सांभाळून राजकीय जीवनामध्ये करिअर करून ग्रामपंचायतीचा सदस्य, पंचायत समितीचा उपसभापती, पंचायत समितीचा सभापती, नंतर नगरपंचायतीमध्ये नगरसेवक म्हणजे उपनगराध्यक्ष, ह्या सगळ्या गोष्टी पंचवीस तीस वर्षामध्ये करू शकलो. कारण एकाच दिवसात कुठली गोष्ट होत नाही, म्हणून सर्व आपण सर्वांनी आपण ध्यानात घ्यावं आणि पुढचं आयुष्य जगावं. पुन्हा एकदा आज ह्या कॉलेजमध्ये पुन्हा एकदा आपण ॲडमिशन घेतलं, पदवी प्राप्त केली त्याबद्दल मनापासून आपल्या सर्वांचे आभार मानतो. आपले जी काही लहान मंडळी आपल्या गावातील असतील, वाडी वस्तीतील असतील, जेव्हा ती शिकत असतील आणि जेव्हा कुठेतरी काय करावं काय करावं विचार करत असतील तेव्हा तुम्ही सर्वजण मी ज्या कॉलेजमध्ये शिकलोय त्याच कॉलेजमध्ये तू पदवीच्या शिक्षणासाठी जा असा सल्ला सुद्धा आपण सर्वांनी द्यावा अशी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने विनंती करतोय. झा सर इथं आलेले आहेत, त्यांनी मगाशी सांगितलं की मी गायमुखच्या शाळेला व्हिजिट दिली, गायमुखची मुलं माझ्याकडे येत असतात. शहरातले विद्यार्थी आणि ग्रामीण भागातले विद्यार्थी ह्याच्यामध्ये जर फरक जर बघितला तर मला असं वाटतं, असं ते म्हणले की ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांमध्ये अचीव्ह करण्याची क्षमता ही निश्चितच शहरातल्या विद्यार्थ्यांपेक्षा सरस आणि जास्त आहे. त्यामुळे तुम्ही ग्रामीण भागामध्ये जन्माला आलात म्हणून कुठेतरी कमी असाल असं कधीही मानण्याचं कारण नाही, फक्त सवय करणं गरजेचं आहे. जशी आज मी मराठीमध्ये भाषण केलं, परंतु झा सरांना समजावं ह्यासाठी जर मी हिंदीमध्ये सुरू केलं तर गडबड होईल, ती सवय नसल्यामुळे अडचण निर्माण होते. त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये तुम्ही हिंदी, इंग्रजी, मराठी आणि आणखी कुठेतरी गेलात दुसरीकडे तर तिथली भाषा शिकण्याचा तुम्ही प्रयत्न करा किंवा त्या भाषेमध्ये वर प्रभुत्व मिळवण्याचा प्रयत्न करा, असं सुद्धा आजच्या या कार्यक्रमाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपणास मला सुचवावंसं वाटतंय. पुन्हा एकदा सर्वांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर ज्यावेळी आज ही degree आपण या ठिकाणी प्रदान करतोय त्यावेळी degree घेत असताना आपण ज्या या महाविद्यालयात शिकलो आहोत या महाविद्यालयाने आपल्याला बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी दिलेल्या आहेत. खरं तर एक कवी छान म्हणतात की आपण प्रत्येक जण या ठिकाणी जो आयुष्य जगत आहे तो प्रत्येक जण या ठिकाणी कलाकार आहे. प्रत्येक कलाकाराला ज्या प्रकारे रियाजाची गरज असते, कवी फार छान म्हणतात की रियाजातल्या शिस्तीचा फायदा जरूर झाला, रियाजातल्या शिस्तीचा फायदा जरूर झाला, गाणे जमले नाही मला पण आयुष्याचा सूर नीट झाला. त्यामुळे आपण आयुष्यात जे काही जगतोय, कॉलेजमध्ये जरी भले आपण या कॉलेजच्या या degree चा आपल्या आयुष्यात किती फायदा होईल हे आपल्याला माहिती नाही, पण ही degree घेत असताना ज्या काही गोष्टी आपण या ठिकाणी शिकतो, जी काही स्पर्धा आपण या ठिकाणी अवलंबत असतो, ज्या स्पर्धेला आपण सामोरे जात असतो, ती स्पर्धा नक्कीच आपल्या आयुष्यात आपल्याला मोठं होण्यासाठी नक्कीच फायदा करत असते. आणि त्यामुळे आपण ज्या ठिकाणी प्रत्येक वेळी आपण जातो त्यावेळी फक्त आपलं नाव त्या ठिकाणी नसतं, कारण या यानंतर आपण degree प्रदान केल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी जाऊ त्यावेळी ही degree आपल्यासोबत असणार आहे आणि आपल्या कॉलेजचं नाव नक्कीच आपल्यासोबत असणार आहे. ज्यावेळी कॉलेजचं नाव, खरं तर मला एक प्रसंग सर या ठिकाणी आवर्जून सांगावा असा वाटतो की एक ग्रामीण भागातला विद्यार्थी किंवा ग्रामीण भागातले बरेचसे college आहेत पण त्यांचं नाव तेवढं मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये नाही आहे. पण ज्यावेळी मी स्पर्धेसाठी थोड्या दिवसापूर्वी मुंबईमध्ये एका मोठ्या कॉलेजमध्ये गेलो होतो वाशीच्या, त्यावेळी मी डीजी तटकरे, त्यांनी विचारलं मला कुठून आलेस, तर raigad. raigad कोणता college, तर डीजी तटकरे. मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की डीजी तटकरेचे जवळपास आपल्या raigad मध्ये तीन college आहेत, कोलाडला आहे, माणगावला आहे, तळ्याला आहे, पण त्याने आवर्जून तळ्याचं नाव घेतलं की तू Tala कॉलेजचा आहेस का, कारण तेवढी मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये आपल्या कॉलेजची ख्याती झालेली आहे की प्रत्येक स्तरावरती, ते क्रीडा विभाग असू दे, युथ फेस्टिवल असू दे, त्या प्रत्येक ठिकाणी आपल्या कॉलेजचं नाव आवर्जून जातं. आणि या ठिकाणी म्हणूनच आपल्या कॉलेजचं नाव त्या ठिकाणी खालच्या स्तरापासून वरच्यातल्या वरच्या स्तरापर्यंत प्रत्येकाला माहिती आहे सर. आणि ती मला सुद्धा अभिमानाची गोष्ट वाटते, कारण आज माझ्या तळागाळातल्या कॉलेजचा या ठिकाणी एवढ्या उच्च स्तरावरती नाव घेतला जातो आदर आणि त्या ठिकाणी आम्हाला सीट, कारण या ठिकाणी बऱ्याचशा कार्यक्रमांना आता वक्ता म्हणून गेल्यानंतर किंवा बरेचसे कार्यक्रम असतात त्या ठिकाणी वक्ता म्हणून आपल्याला बोलवतात, कॉमेंटेटर म्हणून बोलवतात, समालोचक म्हणून बोलवतात. त्यावेळी एक आदराची मान जे म्हणजे खरं तर आपली कुवत नसते ज्या माणसाने बसण्याची, त्या या कॉलेजमुळे किंवा या सर्व गोष्टींमुळे त्या ठिकाणी बसण्याची संधी मिळते आणि या सर्व गोष्टी आपल्याला या कॉलेजकडून मिळालेल्या आहेत. त्यामुळे या कॉलेजचा आदर करूया. ही degree ही degree भेटली त्यासोबत आपल्या कॉलेजचं नाव जोडून आपण नक्कीच कुठेतरी आयुष्यात नक्की मोठं काम करू, एवढं बोलतो आणि मला बोलण्याची संधी दिली म्हणून आपले आभार मानतो. धन्यवाद.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.